नमस्कार, मी मृदुला विजयकुमार पाटील, सहशिक्षिका, विद्यावर्धिनी प्राथमिक शाळा उदगीर. आपल्या नगरीमध्ये उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, स्थळ आहे उदयगिरी महाविद्यालय, ठीक बारा वाजता आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या येणार आहेत आणि मला खूप आनंद आहे, सार्थ अभिमान पण आहे, कारण मी स्वतः एक महिला असल्यामुळे एवढ्या उच्च पदावर महिला ह्या कार्यरत आहेत आणि आपल्या उदगीर नगरीचं भाग्य आहे की त्या आपल्या उदगीर नगरीमध्ये येणार आहेत. आपल्याला जवळून पाहायला आणि त्यांना ऐकायला भेटणार आहे आणि त्यांच्या त्या प्रेरणेतून आपल्याला एक दिशा ठरणार असल्यामुळे मी पूर्ण उदगीर नगरीतील नागरिकांना विनंती करते आहे की आपण मोठ्या संख्येने आपण हा अविस्मरणीय क्षण जो जवळून पाहता येणार आहे तो आपण पाहू, ऐकू, अनुभवू. तर त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते, आपण मोठ्या संख्येने यावे. धन्यवाद.